तुगांव येथे पुनर्वसन टप्पा क्रमांक 3 मधील प्लॉट धारकांना व अनेक लाभार्थी जागा मोजण्यासाठी गेले असता शेतकरी रमेश महादेव बडोरे यांचा विरोध. तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार भीमाशंकर बेरोळे यांनी आज दिनांक 21 रोजी पाहणी करून शेतकरी रमेश बडोरे व प्लॉटधारक यांच्याशी शहानिशा करून दिनांक 24 जुलै 2025 रोजी शेतकरी व प्लॉट लाभार्थी यांना तहसील कार्यालय उमरगा येथे हजर राहण्यास सांगितले. तसेच लवकरात लवकर न्याय देऊ अशी ग्वाही दिली. उपस्थित तलाठी सुरेश खरात, प्रथम नागरिक दीपक जोमदे, मानवाधिकार संरक्षण संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रशीद मुजावर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुनर्वसन सन 2014ला मालकी प्रमाणपत्र देण्यात आले, परंतु अद्याप मूलभूत सुविधा उपलब्ध नाही व प्लॉट मोजून दिले नाहीत. वीज कनेक्शन नाही, पाणी नाही, नाल्या नाहीत, रस्ते पक्के नाहीत, अशा खूप अडचणीचा सामना करायची वेळ जनतेला आली आहे.
7 नंबर
कुठे दाखवले त्यात? नॉर्थ
ईस्ट वेस्ट नॉर्थ बघा.
ही ईस्ट आहे, वेस्ट आहे. हे ईस्ट आहे, वेस्ट आहे.
कुठे दिल्ली?
कोणती? हे ईस्ट आहे, वेस्ट आहे.
चला, प्लॉटिंग सुरू झाली.
7 नंबर.
हे पहिले कशाला दिलेत प्लॉट तिकडचे?
बस स्टँड आहे, आठवडे बाजार आहे आणि ओपन स्पेस आहे इथं समोरचे.
ओके, हा.
आणि बस स्टँड सुद्धा कब्जा आहे सध्या.
ठीक आहे.
पुढे बोला. हा,
आपली जागा जी आहे ना, हे बघा, मी सांगतो तुम्हाला, हा मधला रस्ता गेला,
हा, ह्या
पलीकडे जाऊन एक शेतात ही प्लॉटिंग आहे आपली.
ओके.
हा, आपण आता सध्या इथं या ठिकाणी आपण
या ठिकाणी एक्झॅक्टली.
7 नंबर, 8 नंबर, 7.
हे 7 7, हे 7 8, हे 7 आहे.
हा, 7 7.
इथं आहे आपण. आणि हा प्लॉट कोणाचा इथं?
तो काय 7 नंबरचा कबाला साहेब.
108 नंबरचा आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हे 7 नंबरचं कबाला.
8 नंबर देऊ.
हा, बरोबर आहे.
सर, 8 नंबरचं.
8 नंबरचा कबाला.
8 नंबरचं कबाला, हे 8 नंबरचं कबाला.
आणि लास्ट 9 नंबर.
त्या रोडला तिकडून खुली जागा आहे. हा, रोडला खुली जागा आहे.
रोडच्या बाजूला 9 नंबरच्या पुढे खुली जागा आहे.
8 नंबरचं कुठं आहे?
हे काय खुली जागा आहे इथं? 1860 चौरस फूट खुली आहे.
येऊन गुरुवारी 3 वाजता यायचं तशी. आता नवीन नोटीस येणार नाही. सरपंच साहेब, काय विषय आहे? हो, पण तुमच्या ताब्यात आहे ना हे सगळं गावठाण. आता जसं जुनं गावठाण तुमच्या ताब्यात आहे, ही पण तुमच्याच ताब्यात आहे.
आमच्या ताब्यात नाही, जिल्हा परिषद करते.
हो, जिल्हा परिषद तुमची एकच यंत्रणा आहे. हो, महसूलची आहे का एक सांगा. मग ते राखण करायचं तुमचंच काम आहे ना हो. हा, आता याच्या उपर बी समजा काही झालं असेल तर ते सोडवण्याचंही तुमचंच काम आहे. लेआउट तुमच्याकडे आहे? लेआउट आहे का नाही?
नाही ना, कशाचं थोडं.
त्यालाच लेआउट.
नकाशा.
प्लॉटिंगचा आता समजा 100 प्लॉट किती पडले ते एकूण टोटल अंदाजे सांगा.
564 काय?
450.
564 प्लॉट आहेत.
564 प्लॉटचा एकच नकाशा.
क्रमांक 3चा एकच आहे नकाशा.
हो, जे काही असेल पहिला आता जो अनडिस्प्युटेड प्लॉट असे किती आहे त्याच्यात?
600-700 दरम्यान
असे 84 अजून शिल्लक आहेत.
शिल्लक जाऊ द्या हो.
शिल्लक नाही.
असे लोक
ऐका, नाही नाही, तक्रारीचं नाही, ज्याच्यात काहीच वाद नाही, डिस्प्यूट नाही काही. आता हे घर बांधलंय म्हणजे ह्याच्यानं घेतलंय.
असे 65% पूर्ण आहेत.
ह्याचा नंबर किती आहे?
त्यांचा नंबर काय?
कोराळे.
एक 10 नंबर आहे.
अच्छा,
हा, एक उदाहरण.
10 नंबर आहे सर. त्याच्या बाजूला त्या लेआउट मध्ये कुठला तर प्लॉट असते, पूर्वेला कोणता, पश्चिमेला आपणच दिसतंय ना.
पश्चिमेला कोणता, चतुर्शीमध्ये दिसतंय ना.
हो, हो. निघते की सर.
किती वेळ लागते त्याला मोजायला?
हो, बरोबर.
आपणच स्वयंसेवक नेमावं लागेल.
नाही सर, त्या ठिकाणी पण एक नेमणूक एक करावं लागणार आहे आता या ठिकाणी.
गावातले माणसं बसावं. अहो, नेमणूक ह्यांनीच करायची आहे, दुसरं कोण करणार आहे? नाही तर जिल्हा परिषद
आम्ही कसं करू शकतो भूसंपादन?
पत्र द्यावं लागेल मग ग्रामपंचायतने एक नेमणूक.
भूसंपादन झालं, ताबा दिला ना, किती दिवस भूसंपादन नसते.
पण ह्याने म्हणजे ते आमचे ते पैसे मिळाले नाही ते म्हणजे ते.
ते बघू ना आपण, मिळाले अवॉर्ड बघावं लागेल.
नाही, नाही, आता तुम्ही कलेक्टर तर तुम्ही डायरेक्ट कबाला दिला यांना.
हो. कबाला दिला हो. आम्ही आमची काही शासकीय जमीन होती, काही खाजगी जमीन घेतली, एकत्रित जमीन करून कबाली वाटप केली.
वाटप केली, बरोबर.
संपला आमचा तिथं संपला रोल. तुम्हाला एक बार ते कबाला दिला की तुमचं काम आहे आपलं आपल्या त्या जागेवर जाणे, कंपाऊंड करणे, आपलं जागा आपण राखणे.
त्याने बी दुर्लक्ष केलं ते.
केलं केलं, आता आपल्याला सुधरून घ्यावं लागेल ना.
काय परिस्थितीने झालं असेल, काही कसं झालं असेल माणसाला.